अ, नमस्कार. तर आपण आता आलोय कोरेगाव मैदानात आणि आता गाड्या चालू आहेत, ब- बैलगाडी मैदान चालू आहे, एम I D C मैदान कोरेगाव येथे. आणि आपण जो बघतोय इथे तो बैल आहे गट पास झालेला आणि आज हो हा पळालेला स्वराज आठशे पंचावन्न, जो धामनेरकरांचा स्वराज आहे त्यांच्यावर पळालेला. मग आपण आता यांना विचारूया की कसं हे सगळं नियोजन झालेलं आणि कसं आज तो पळाला ते. पहिल्यांदा मला त्याचं नाव सांगा.
अं, हे गोंदवलेकरांचा साजन.
याच्यावर कसं नियोजन झालेलं आजचं?
अं, बापू आंबेकरांचा दुर्गाचा पायरा झाला होता.
हम्म.
ते बैल एक एक्सपायर झाल्यामुळे रात्री दहा वाजता ह्याचा पायरा झाला. ह्या दहा वाजता पायरा झाला म्हणजे पैरं सगळं चेक केलं, पायरा काय भेटला नाही. म्हणजे स्पेअरला एक आपला एक हक्काचा बैल जे असतो ना, म्हणून हे एक बैल आमचा साजन म्हणून.
मला सांगा याची खासियत काय होती, तुम्ही काय बघितलेलं याच्यामध्ये पायऱ्याचं नियोजन वगैरे करताना?
हा बैल दुई खांदी ठाम आहे. दुई खांदी बाहेरनं जरी हाणायचं म्हणलं का नाही तरी तो बैल बैल बाहेर जाणाऱ्यातला नवं किंवा आत दाबणाऱ्यातलं नवं, असं हे जे म्हणजे खासियत पहिल्यापासून आहे, दुई खांदी ठाम बैल म्हणून.
तुम्ही याची गाडी मागे आणलेली आधी?
हो, मी स्वतः ड्रायव्हर आहे त्याचा. हो, जाईल तिथे स्वतः मी गट काढतो.
याचा स्वतःचा?
सीमेला मला बैल पुरत नाही ते.
आणि
पब्लिकनं डावीनं उजवीनं कुठनंही कडनं हाना, काही अडचण नाही.
काय अडचण येत नाही. तुम्ही पण त्याच्याबरोबर असता?
हो.
कसं तुम्ही प्रॅक्टिस वगैरे तुम्ही स्वतः घेता का?
सरळ सुट्टी मेकर मीच आहे त्याचा.
सुट्टी मेकर स्वतः आहे. मग सुट्टीला कसा आहे तो, स्पीड कसं लागतं?
सुट्टीला लय शान आहे.
छान आहे.
हो, सगळ्या बैलांना शाना म्हणजे एका हातात सोडा आहे त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
सुट्टीला एक नंबर आहे.
त्याची प्रॅक्टिस वगैरे लहानपणापासून तुमच्याकडे होता का?
हो, प्रॅक्टिस घेतो आम्ही सकाळ अं, पावणे आठवड्यात एकदा घालतो त्याला.
हम्म.
पाव तास घ्यायचं घालतो आम्ही त्याला.
आज आज तो गटपास झालाय. आज तो गट पास होणं किती महत्वाचं होतं तुमच्यासाठी?
आमच्यासाठी लय महत्वाचं आहे.
हा.
गटपास होणं म्हणजे आमच्यासाठी लय महत्वाचं आहे.
आज काय असं होतं की का आज गट पास होणं महत्वाचं होतं?
आम्हाला त्याची लय अपेक्षा होती आज की कोरेगाव मैदानात अं, स्वराज दोन्ही गटपास करणार, शंभर टक्के आज गुलाल करणार आम्ही.
आदत
स्वराजवर तो आधी पळालेला का?
हो, नाही आधी नाही पळाला.
म्हणजे पहिल्यांदाच तो पळालेला.
पहिल्यांदा स्वराज घालतात.
आदतपासून चाललं होतं, आदतपासून की स्वराजवर पळायचं म्हणून चाललं होतं.
आदतपासून आमचं नियोजन अं, चाललं होतं.
पण आता हे योगायोग आज आला की आज कोरेगाव मैदानात साजन आणि स्वराज पाहणार म्हणून.
मोहन ड्रायव्हरने केलं तेच.
चालेल चालेल. तुम्हाला आता सेमीफायनल होणार आहे, त्यासाठी पण खूप शुभेच्छा. सेमीफायनल आता अं, पुकारलंय तुमचं सेमीफायनल नऊ नंबर पहिल्या सेमीत.
नऊ नंबर तास, नऊ नंबर तास. हो.
पहिल्या सेमीत नऊ नंबर तासावरती ही आज गाडी पळणार आहे, तर तुम्ही नक्की बघा तो- आणि तुम्हाला सेमीफायनलसाठी खूप खूप शुभेच्छा.